परभणी जिल्ह्यात विकसित भारत संकल्प यात्रेला चांगला प्रतिसाद मिळतो आहे. जिल्ह्यातल्या दैठाणा गावात या यात्रेचं नागरिकांनी मोठ्या उत्साहात स्वागत केलं. यावेळी कृषी, पंचायत, आरोग्य या विभागांच्या अधिकाऱ्यांसह विविध विभागाच्या अधिकाऱ्यांनी आपल्या संबंधित विभागाच्या योजनांची माहिती उपस्थित नागरिकांना दिली. तसंच यावेळी आयुष्यमान भारत, आधार कार्ड यासह विविध योजनांसाठी नागरिकांनी नोंदणी केली.
स्वच्छ भारत योजनेचा मी लाभ घेतलेला आहे. ज्यावेळेस आमच्याकडे शौचालय नव्हतं त्यावेळेस बाहेर जाण्याचा म्हणजे असं इतकं अपमानास्पद वाटायचं. कुणी जर भेटलं तर असं वाटायचं ही वेळ नको आपल्यावर, हे कधी सुटू आम्ही याच्यातून. पण जेव्हा आम्ही या योजनेचा लाभ घेतला त्यावेळेस मात्र आम्हाला आमच्या खात्यावर 12,000 रुपये पडलेले आहेत. त्याच्यामुळे आम्ही ह्या योजनेचा लाभ घेऊ शकलो. आणि हे आज जे तुमची ही योजना आलेली आहे, आजची ही जी यात्रा आलेली आहे भारत निर्माणची, तर आम्हाला म्हणजे अतिशय मोलाचं मार्गदर्शन मिळाले. ज्या ज्या योजना आलेल्या आहेत त्याचा आम्ही निश्चित लाभ घेऊ.
मला घरकुलाचाही लाभ मिळाला आणि टॉयलेटचा पण. आणि त्याच्याबरोबर माझं घर आधी गळत होतं, पाऊस आले की भीती वाटत होती, पत्र्यातून पाणी गळत होतं, आम्हाला बसायला जागासुद्धा राहत नव्हती. तर मी ह्या योजनेचे लाभ घेतला आणि पुन्हा ते तर ते आणि नंतर उज्ज्वला गॅस म्हणजे पहिलं चुलीवर स्वयंपाक करावा लागत होता, तर सरपण आणावं लागत होतं, पावसाळ्यात वल्ल होत होतं, चूल पेटत नव्हती, तर मला गॅसचा सुद्धा लाभ मिळाला.